नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 39, शिवरात्री व्रताचा उद्यापन विधी. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, ज्याचे अनुष्ठान केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात त्या शिवरात्री व्रताचे उद्यापन कसे करावे याविषयी सविस्तर सांगा. सूत म्हणाले, ऋषींनो, शिवरात्रीचे व्रत अतिशय श्रेष्ठ आहे. त्याचे यथाविधी आचरण करून उद्यापन करावे, त्यायोगे त्याचे पूर्ण फल प्राप्त होते. हे शुभ व्रत 14 वर्षे आचरावे. व्रतकर्त्याने त्रयोदशीला एक वेळ भोजन करून चतुर्दशीला पूर्ण उपवास करावा. शिवरात्रीच्या दिवशी नित्यकर्मे आटोपून शिवमंदिरात जावे. भगवान शंकरांची यथाविधी पूजा करावी. नंतर शिवलिंगासमीप एक दिव्य मंडल करावे. हे मंडल गौरी तिलक नावाने त्रैलोक्यात प्रसिद्ध आहे. त्यामध्ये सुंदर लिंगतोभद्र मंडल काढावे किंवा मंडपाच्या आत सर्वतोभद्र चक्र काढावे. तेथे प्राजापत्य नामक कलशाची स्थापना करावी. तो शुभ कलश वस्त्र, फळ आणि दक्षिणेसहित असावेत. ते मंडपाच्या पार्श्वभागी ठेवावेत. मंडपाच्या मध्यभागी सोन्याचा किंवा तांब्याचा कलश स्थापन करावा. त्या कलशावर उमेसहित शिवजींची सुवर्ण प्रतिमा स्थापन करावी. ती 1 तोळ्याची किंवा अर्ध्या तोळ्याची असावी. ती शिवजी उजवीकडे आणि उमादेवी डावीकडे असावी. ऋत्विज आणि आचार्य यांना पाचारण करावे. त्यांच्या आज्ञेने त्या प्रतिमेचे रात्रसमयी भक्तिपूर्वक पूजन करावे. रात्रीच्या प्रत्येक प्रहरात पृथक पृथक पूजा करून जागरण करावे. नृत्य, कीर्तन, गायन करून रात्र घालवावी. सकाळी पुन्हा पूजन करावे. विधिपूर्वक होम करावा. प्राजापत्य पूजन करून ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा द्यावी. यथाशक्ती दान करावे. ऋत्विजाला आणि त्याच्या पत्नीला वस्त्र अलंकार देऊन त्यांचा सत्कार करावा. त्यांना वेगवेगळी दाने द्यावीत. आचार्यांनाही आवश्यक सामग्रीसह सवत्स गाय दान करावी. या दानाने भगवान शंकर माझ्यावर प्रसन्न होवोत असे म्हणावे. कलश आणि वस्त्रांसहित वृषभावर असलेली शिवजींची प्रतिमा आचार्यांना दान द्यावी. हात जोडून व नतमस्तक होऊन महेश्वरांना पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. हे देवाधिदेव महादेव, हे शरणागत वत्सल, हे देवेश्वर, या व्रताने संतुष्ट होऊन तुम्ही माझ्यावर कृपा करा.
हे शिवशंकर, या व्रताचे मी भक्तिभावाने पालन केले आहे. यात जे काही न्यून राहिले असेल ते तुमच्या प्रसादाने पूर्ण होवो. मी जाणता किंवा अजाणता जे काही जपपूजनादी सत्कर्म केले आहे ते तुमच्या कृपेने सफल होवो. त्यानंतर परमात्मा शिवजींना पुष्पांजली समर्पित करून नमस्कार करावा. अशा प्रकारे जो मनुष्य हे व्रत पूर्ण करतो त्याच्या व्रतात काहीही न्यून राहत नाही. शिवकृपेने त्याला मनोवांछित सिद्धी प्राप्त होते, यात संशय नाही. अध्याय 39वा समाप्त.